मुंबई आणि महाराष्ट्राचं महत्व कमी करण्याचा भाजपचा डाव असल्याचा गंभीर आरोप Yashomati Thakur यांनी केलाय. यंदाचा फिल्मफेअर पुरस्कार मुंबईऐवजी गुजरातमध्ये घेण्यात येतोय आणि यावरूनच ठाकूर यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. या सर्व नेत्यांना सुद्धा गुजरातमध्ये पाठवलं पाहिजे असंही Yashomati Thakur यावेळी म्हणाल्या.
भाजपला मुंबईचं आणि महाराष्ट्राचं महत्त्व कमी करायचं आहे. मी मागंही ट्विट केला होता आणि त्याच्यामध्ये मी हेच म्हटलं होतं की आता या सगळ्या नेत्यांना देखील गुजरातमध्ये पाठवा. महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, महाराष्ट्राची जी गरिमा आहे, ती गरिमा पूर्ण त्यांना हलवायची आहे. आता बॉलिवूड जर त्यांना तिकडे न्यायचं असेल तर हे तर चुकीचं होतं आहे ना.
तर यावरच विजय वडेट्टीवारांनी सुद्धा टीका केली आहे. आधी महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला नेले, महाशक्तीची वक्रदृष्टी आता चित्रपट व्यवसायावरही पडली असं म्हणत विजय वडेट्टीवारांनी केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. यंदा फिल्मफेअर अवॉर्ड हे गुजरातला होतोय आणि त्यावरूनच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी सरकारवर हल्लाबोल केला. दरम्यान विजय वडेट्टीवारांनी नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आधी महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला नेले, आता महाशक्तीची ही वक्रदृष्टी महाराष्ट्रातील चित्रपट व्यवसायावर सुद्धा पडली आहे. बॉलिवूड आणि मुंबईचं एक अतूट नातं आहे. बॉलिवूड मुंबईपासून दूर नेण्याचा, मुंबईचं महत्व कमी करण्याचा हा प्रयत्न आहे. चित्रपट क्षेत्रात काम करणारे कलाकार, कर्मचारी आणि या क्षेत्रावर अवलंबून असलेल्या आपल्या राज्यातील व्यवसायांना यामुळे मोठा फटका बसेल एवढं मात्र नक्की असं विजय वडेट्टीवारांनी म्हटलंय.